पाकिस्तानातून होणाऱ्या सर्व प्रकारच्या प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष आयातीवर भारताकडून तात्काळ प्रभावानं बंदी. जहाज आणि पाकिस्तानातून येणाऱ्या टपालावरही बंदी. नियंत्रण रेषेवर पाकिस्तानच्या कुरापती सुरूच. भारतीय सैन्याचं पाकिस्तानी आगळीकीला सडेतोड प्रत्युत्तर. सर्जिकल स्ट्राईकवर प्रश्नचिन्ह उपस्थित करणाऱ्या काँग्रेसवर भाजपाचा घणाघात. पाकिस्तानला मित्रदेश मानून काँग्रेसचे नेते पाकिस्तान धार्जिणी वक्तव्य करत असल्याचा केला आरोप. भारत आणि अंगोला यांच्यात चार करारांवर स्वाक्षऱ्या. ऊर्जा, आयुर्वेद, कृषी, संरक्षण, पायाभूत सुविधा अशा विविध क्षेत्रात सहकार्य वृद्धिंगत करण्याबाबत सहमती. दहशतवाद हा मानवतेसाठी सर्वात मोठा धोका असून सीमापार दहशतवादाविरोधात अंगोलानं भारताला दिलेल्या पाठिंब्याबद्दल पंतप्रधानांनी मानले आभार. मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेन प्रकल्प वेळेत पूर्ण करण्यासाठी सरकार वचनबद्ध. रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी आज वांद्रे कुर्ला संकुलाला भेट देऊन केली प्रकल्पाची पाहणी. देशभरातल्या वैद्यकीय महाविद्यालयांमधल्या पदवीपूर्व अभ्यासक्रमांसाठीच्या प्रवेशासाठी नीट यू जी परीक्षेचं उद्या आयोजन. बावीस लाख सत्तर हजाराहून जास्त विद्यार्थ्यांची परीक्षेसाठी नोंदणी. वेव्ज अर्थात जागतिक दृकश्राव्य आणि मनोरंजन परिषदेची सर्व स्तरातून प्रशंसा. या परिषदेच्या माध्यमातून प्राप्त झालेल्या सूचनांचं स्वागत केंद्रीय मंत्री Ashwini Vaishnaw. Animation, visual effects, gaming, comics आणि एक्सटेंडेड रियालिटी क्षेत्रातील अग्रगण्य उपक्रमांचा वेव्जमध्ये प्रारंभ. मुंबईतील I I C T संस्थेचं करण्यात आलं औपचारिक उद्घाटन. वेव्ज परिषदेत आज कम्युनिटी रेडिओवरील संमेलनासह चर्चासत्रांचं आयोजन. महाराष्ट्रातल्या येरलावाणी या कम्युनिटी रेडिओला राष्ट्रीय पातळीवर पहिला पुरस्कार. जागतिक माध्यम स्वातंत्र्य दिनानिमित्त जारी अहवालानुसार बांगलादेशमध्ये मोहम्मद युनुस यांच्या नेतृत्वाखाली सरकारनं गेल्या आठ महिन्यात तब्बल सहाशे चाळीस पत्रकारांना केलं लक्ष्य. आणि उत्तर गोव्यातल्या शिरगावच्या प्रसिद्ध लहराई देवी मंदिरामध्ये आज पहाटे झालेल्या चेंगराचेंगरीत सहा जणांचा मृत्यू, सव्वीस जण जखमी.